नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर पदवीधर असाल आणि मराठवाड्यामधील म्हणजे आपल्या ह्या जिल्ह्यांमधील रहिवासी असाल, तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. तुमच्याकडे कोणती पदवी असो, BCom असो, BA असो, BSc असो, डॉक्टरची असो, लॉची असो, तर आपल्यासाठी हा व्हिडिओ आहे. सेव्ह करा आणि सर्वांकडे पाठवा. सध्या पदवीधरांचे इलेक्शन म्हणजे पदवीधरांचा जो आपला आमदार असतो, आपल्या पदवीधर लोकांचा, महिला असो पुरुष असो, तो निवडणूक आता जवळ आली आहे. त्यामुळे याची यादी करणं सुरू आहे. तर तुम्हाला करायचं काय, यामध्ये आपलं नाव नोंदवायचं आहे. या अगोदर तुम्ही जे नाव नोंदवलं असेल ते नाव आता डिलीट झालेलं आहे. त्यामुळे नवीन तुम्हाला सर्वांना, जेवढे काय तुम्ही लोक आहात, तुम्हाला नोंदणी करावी लागेल. यासाठी लागतं काय, photo, email ID, mobile number, शेवटचा मार्क मेमो तुमचा पदवीचा, तुमची डिग्री, आधार कार्ड, मतदान कार्ड, ह्या गोष्टी तुम्हाला सर्व लागतील. तुम्ही हा फॉर्म ऑनलाईन सुद्धा भरू शकता किंवा तहसीलला जाऊन सुद्धा भरू शकता. जर तुम्हाला तहसीलला भरायचा असेल तर तुम्ही जीमेलला, आपल्या गुगलवर जाऊन तुम्ही लिंक टाकून त्याची PDF घेऊन ते फॉर्म नेऊन देऊ शकता, किंवा तुम्ही ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये मी ऑनलाईन फॉर्म कसा भरावा, कुठे भरावा याची एक लिंक दिली आहे, तिथं मग तुम्ही जाऊन फॉर्म भरू शकता. तर फॉर्म भरा, मतदान करा. फायदा तुम्हाला वाटेल याच्यामध्ये काय आहे, फायदा भरपूर आहे, ते तुम्हाला मतदान करते वेळी कळेल. ठीक आहे, धन्यवाद आणि मला फॉलो करा.